टाकाऊ पासून टिकाऊ सांगली महापालिकेचा हटके प्रयोग, कचऱ्याचा ढीग मुक्त होऊन झाला सेल्फी पॉइंट. टाकाऊ पासून टिकाऊ हा हटके प्रयोग सांगली मिरज कुपवाड महापालिकेने राबवून कचऱ्याचा ढीग मुक्त करून सेल्फी पॉइंट तयार केला. सादिक पठाण यांच्या पाठपुराव्यामुळे हा प्रयोग यशस्वी झाला.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक चार वॉर्ड क्रमांक पाच मधील शास्त्री चौक ते वांढरे ट्रेडर्सपर्यंत काही बेजबाबदार नागरिकांच्या चुकीच्या वागण्याने रोज रस्त्यावर कचऱ्याचे ढीग ते ढीग साचत होते. याविषयी शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी वारंवार निवेदन देऊन वेळेप्रसंगी आंदोलन केलं. सतत पाठपुरावा करून सदर रस्ता कचरामुक्त होण्यासाठी लढा दिला. त्या आंदोलनाला कुठेतरी यश आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर प्रभागातील नागरिक ज्यावेळी गुलाबी थंडीत गाढ झोपेत होते त्यावेळी आरोग्य विभागाच्या टीमने एक रात्री तो कचऱ्याचा पॉइंट गायब करून त्या ठिकाणी टाकाऊ वस्तू, जुने टायर, काठ्या, रिकाम्या पाण्याच्या बाटल्यापासून सुशोभीकरण करून सेल्फी पॉइंट तयार केला आहे. वॉर्ड पाच मध्ये नव्याने बदली होऊन स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांनी सदर कामगिरी पार पाडली. आता रस्ता कचरामुक्त केल्याबद्दल आज शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण व भारतीय जनता पार्टीच्या पंचायत राज सांगली मिरज कुपवाड उप अध्यक्ष सुनीताताई वांढरे यांनी आज महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांचे आभार मानले आहेत.
आ, आम्ही आता इथं उभारलोय शास्त्री चौक ते वांढरे कॉर्नर. या कॉर्नरला सुशोभीकरणाचं नगरपालिकेनं काम केलेलं आहे, कारण इथं अतिशय अस्वच्छता होती. पूर्ण रोड हा पाहिजे तसं इथलं सगळे लोक टाकत होते कचरा, आणि नगरपालिकेने इतकं छान काम केलंय आणि हे असंच काम राहू दे, स्वच्छता रेग्युलरची राहू दे आणि झाडं चांगली वाढावी त्यासाठी त्यांनी पाणी घालावं, ही सोय करावं. आम्ही जातीनं लक्ष देऊ आणि साजिद आहेत, सावंत वहिनी आहेत, आम्ही जातीनं लक्ष देऊन पुन्हा इकडचं सुशोभीकरणाला लक्ष देऊ, कारण हा भाग हा अतिशय गलिच्छ म्हणून लोक म्हणत होते आणि हा आम्ही आता एक वेगळा पायंडा पाडणार आणि ह्या भागाला आम्ही चांगला भाग म्हणून आमचं नाव चांगलं व्हावं, ह्या भागाचं नाव चांगलं व्हावं एवढी अं, नगरपालिकेचं आपण, महानगरपालिकेचं आपण फार मोठ्या प्रमाणात अभिनंदन करतो. असंच सगळीकडे त्यांनी करावं सुशोभीकरण, अं, एवढंच बोलते. हा, मी हे अं, पंचायत राजची सांगली मिरज कुपवाड पंचायत राज उपाध्यक्ष सौ सुनीता विजय वांढरे बोलते.
सध्या आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक चार, वार्ड क्रमांक पाच, शास्त्री चौक ते वांद्रे ट्रेडर्सच्या परिसरात उभे आहोत. सदर अ, ठिकाणी मागील बाकी तुम्ही बघू बघू शकता की महानगरपालिका प्रशासनाकडून आरोग्य विभागाकडून सुशोभीकरण अ, करण्यात आलेलं आहे. त्यामागील कारण असं आहे की या भागातील काही बेजबाबदार नागरिकांच्या चुकीच्या वागण्यामुळे सदर रस्त्यावर कचऱ्याचे ढीगच ढीग साचत होते. त्याबाबत मी महानगरपालिका आरोग्य विभागाशी सतत पाठपुरावा करून सदर अ, रस्ता कचरामुक्त या व्हावा यासाठी वेळोवेळी निवेदन विनंती केली. त्यानंतर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी श्री ताट्टे साहेब व अनिस मुल्ला सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांनी मनावर घेऊन अ, नव्याने नेमणूक झालेले अ, प्रभाग स- पाचशे सहाय्य एस I Sachin Waghmode साहेब यांनी या रस्त्यावर कचऱ्याचे ढीग रातोरात गायब करून ह्या जागी सेल्फी पॉईंट तयार केला आहे. त्याबद्दल एक मनाला सुखद धक्का लागलेला आहे आणि त्यांच्या कामाला एक अ, ऊर्जा मिळावी. यापुढे या सदर प्रभागातील नागरिकांनी मी बी या प्रभागाचं काहीतरी देणे लागतो ही का- काळजी घेऊन रस्ता कचरा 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 हा रस्त्यावर टाकू नये याची काळजी घ्यावी आणि माझा प्रभाग माझी जबाबदारी ही एक संकल्पना आपण प्रभाग पाच मध्ये राबवूया. असेच अ, आणि कचऱ्याचे ढीग असतील तर अ, समाजसेवा संस्थांनी किंवा सर्व लोकांनी त्याची काळजी घेऊन ते पॉईंट गायब करून त्या जागी सुशोभीकरण करण्यासाठी आम्हाला बी मदत करावी, आम्हाला एक हात द्यावी. आणि अ, अ, जास्तीत जास्त मनपा अ, आयुक्त यांची मी मनापासून आभार मानतो, कारण तो सैनिक जरी मैदानात लढले तरी त्याचा पुरस्कार घेण्याचा मान हा सेनापतीचा असतो. त्याबद्दल मी मनपा आयुक्त यांचा तर मनापासून आभारी आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.